रिचार्जवाल्या ताईंच्या खात्यावर 25 खोक्यांचा बॅलन्स. राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांचा गंभीर आरोप. एक दमडीही बेहिशोबी निघाली तर शिक्षा द्या, anjali damania यांचंही आवाहन. धनंजय मुंडेंवरुन anjali damania आणि suraj chavan आमनेसामने आलेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांनी anjali damania यांबाबत गौप्यस्फोट करण्याचा इशारा दिलाय. धनंजय मुंडेंवर आरोप करण्यासाठी रिचार्जवाल्या ताईंच्या खात्यावर 25 खोक्यांचा बॅलन्स टाकण्यात आलाय. काहीही काम न करता वर्षाला 15 देश फिरणाऱ्या 2.5 कोटी टॅक्स भरणाऱ्या स्वयंघोषित समाजसेविका ताई कोणाच्या माध्यमातून तुमचा रिचार्ज झाला याबाबत पुराव्यासह लवकरच एक्स अकाउंटवर असं ट्विट करत सूरज चव्हाणांनी हल्लाबोल केलाय. त्यानंतर संतापलेल्या anjali damania यांनी सुद्धा ट्विट करत पलटवार केलाय. खूप राग आलाय तरीही मी माझ्या भाषेची पातळी सोडणार नाही. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांना माझं थेट आवाहन आहे. ताबडतोब माझी सगळीच्या सगळी खाती सरकारनं तपासावी. कुठेही एक दमडी देखील बेहिशोबी आहे का ते तपासावं. इतका अमाप भ्रष्टाचार होतोय आणि मी लढू नये? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या लोकांचा असा मानसिक छळ करणार का? राजकारणात पुढे जाण्यासाठी, नेत्याला खुश करण्यासाठी खालच्या पातळीवर जाऊन बोलतात, हे योग्य आहे का? महाराष्ट्रातील मीडियाला जर माझ्या लढ्याबद्दल आदर असेल तर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांची आजच्या आज प्रतिक्रिया घ्या. माझ्या सगळ्या खात्यांची ताबडतोब चौकशी करावी. होऊन जाऊ दे. मी भ्रष्ट असेन तर मला शिक्षा झाली पाहिजे आणि जर नसेल तर मग या सूरज चव्हाणला योग्य ती शिक्षा द्यावी, अशा शब्दात दमानिया यांनी सुद्धा सूरज चव्हाणांना आव्हान दिलंय. धनंजय मुंडेंवर anjali damania यांकडून आरोपांच्या फैरी सुरू आहेत. आतापर्यंत धनंजय मुंडे एकाकी लढा देत होते. आता राष्ट्रवादीतील पदाधिकारीही त्यांची बाजू घेत मैदानात उतरलेत. त्यामुळे आगामी काळात हे शाब्दिक युद्ध आणखी भडकण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.